हाय मित्रांनो, चला सुरगाण्याचा आठवडे बाजार पाहू मस्त. चाल युवराज महाले मला जोडी आलाय, पण आम्ही दोघांचा फोटो काय दाखवत नाही. मित्रांनो, पुढे चाललो. चालता चालता पाहतोय तर खूप सुरगाण्यात काही गर्दीच नाही ना. आज तर बाजार आहे. हा असा लोक तर पहिला बाजारात तर लोकांना एकूण निराल हाणून पाडत, आज तर कोणी दिसत पण आहे काय. सगळा जो स्टेडियम भरायला पाहिजे होता, पण स्टेडियम तर खचाखच खाली आहे. काही नाही तर पुढे जाऊन पाहत तर काय रे हे आरण मोठे काही पण नाही, लोका पण नाही, लोका नाही बराबर घाटावर गेलाय, कोणी बेघराच्या मागे लागलाय मित्रांनो, बराबर का नाही? आता लोका घरा बांधायला लागले आहे, तर सरकारने आव्हान बी केलं आहे पन्नास हजार द्या एक्स्ट्रा, पण काय कोणी सांगताय लेखी पत्र दिला नाहीत मित्रांनो. दिल्या पाहिजे ना, दिला तर मस्त लोकांचं काम होईल, लोकांचा डोक्यावर आहे ते खांद्यावर येईल, बरोबर का नाही मित्रांनो? हा हे तर आता मित्रांनो पुढे जाऊन पाहतोय अजून काय आहे गर्दी, काय रे ही काही पण आहे, मुकाटेच बसले आहे आता रे काय करायचा. मग आम्ही मित्रांनो कुबेर झेराशीच्या गलीत शिरलो तर मित्रांनो पुढे पाहतो तर बाबा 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 काय रे ही गर्दी, बाबा बाबा का लोक रे लोक, कोणी आहे उभा, कोणी बसलाय, कोणी लाईनीत उभा आहे, कोणी हाताची घडी घालून आहे.
ना ते बोलीन ना मी.
मित्रांनो काय तो पैसे काढणार तर दिसत पण नाही. हा दिसला दिसला हो, रामराम भाऊ रामराम, पटापट दे काढून ते तुला भूक मारतील, त्या भूक मरतील. पैसा काढाय आले ह्या बेघराचा पैसा, कोणी निराधार कोणी काय कसा. मित्रा दे लवकर काढून त्या तुला उपाशी मारतील.